नमस्कार दादा, आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्या कोणत्या कृपांकित शिष्यांबद्दल दर्शक श्रोत्यांना माहिती देणार आहोत?
दत्त संप्रदायामध्ये साटम महाराज हे एक अधिकारी पुरुष मानले जातात. ते त्यांच्या गुरुबद्दल अब्दुल रहिमानबाबाबद्दल त्यांनी त्यांचे पट्टशिष्य सकाराम मेस्त्री यांच्याजवळ खात्रीपूर्वक सांगितले की अब्दुल रहिमानबाबा जेव्हा अक्कलकोटहून परत आले तेव्हा अक्कलकोट निवासी श्री गुरु दत्तस्वरूपाय नमः असा जप त्यांच्या मुखात सदोदित असे. अब्दुल रहमान बाबांच्या एका हातात काठी व दुसऱ्या हातात लोखंडी गोळा असे. ते मूळचे बगदादहून आलेले असल्यामुळे त्यांची शरीरयष्टी उंचीपुरी व मजबूत होती. त्यांचा रंग तांबूस होता. भव्य कपाळ होते. पांढऱ्या शुभ्र दंतपंक्ती होत्या. एकंदर त्यांचं व्यक्तिमत्व हे अतिशय प्रभावशाली होते. त्यांची अध्यात्माची बैठक आणि विचार हे सुद्धा अतिशय पक्के होते. ते मुंबईमधील भेंडीबाजार आणि आजूबाजूच्या परिसरात वावरत असत. अब्दुल रहमान बाबांचे ज्याप्रमाणे मुस्लिम भक्त होते त्याचप्रमाणे हिंदू लोकसुद्धा त्यांचे भक्त होते, आजही आहेत. त्यांच्याजवळ एक समई सतत तेवत असे. त्याचप्रमाणे आजही अक्कलकोटला श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला गेल्यावर जवळच असलेल्या शेखनुर दर्ग्याजवळ सुद्धा एक समई तेवत असते. यावरून श्री स्वामी समर्थांचा व मुस्लिम बांधवांचा निकटचा संबंध लक्षात येतो. असे हे श्री स्वामी समर्थ कृपांकित अब्दुल रहमान बाबांनी 27 डिसेंबर 1916ला समाधी घेतली.